हॅलो.
हॅलो.
हा.
बाबा, फोन यायला लागली ते राव सगळ्यांचं.
हा, कुणाचं?
ते भाऊंच्या पीएनचा आला होता, विशुबायांचा आला होता.
माझा फोन तुला महत्वाचा आहे का भाऊच्या पियेचा भाऊचा?
नाही नाही, ऐका की मी मी तुम्हाला ते सांगणार आहे की मी म्हणलं विचार पडला मी तुम्हाला मतदान करणार, मी तुम्हाला सांगाय फोन केलाय हो.
हा, नाही करून टाकते, सांगून घ्या सगळ्याला करून.
आणि सगळ्यांनी सांगतोय, संदीपला आणि ती रामास्वामीला ती म्हण
हा हा, लेका लेका जीवन मला शिवाय देतो, ताप देतो, त्याला मत द्यायची.
ना नाही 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 अहो काय बाबा बाबा आम्हा- आणि ती संदीप स्वामी म्हणते ती भाजपला बाबा, मी त्यांच्याजवळ जातो, फोन तुम्हाला करतो, ते सांगा.
हा. नाही नाही ते हा. कोणाला?
संदीपन स्वामी.
नाही नाही, त्यांना सांगा प्रत्येक कामाला आपण बाबाकडे जातो.
हा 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 मग तेच की.
हॅलो. आणि बाबाला शिवाय देणाऱ्या माणसाला जर तुम्ही मत देणार असला तर द्या, आम्ही काय देणार नाही असं म्हणा.
नाही नाही ते
हॅलो म्हणा.
हो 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 हो
हा, आणि आता काँग्रेसवाले देणार आहे ते विचारलाच.
विचारलं, हो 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 हो.
हा, मग आता गावात कुणी आपटून काय करणार आहे तुम्हाला?
हो, मी त्या ते सांगतोय तर ते म्हणते ते नाही आपल्याला भाजपचा पाहिजे पाहिजे. मी त्या ते सांगतोय म्हणलं.
हॅलो.
हा,
भाजपचं पाहिजे असलं तर परत बाबाकडे जाऊ नका म्हणा.
मी त्यांनी ते सांगितलं, म्हणलं बाबा एकदा नाराज झालं की मग बघा म्हणलं, मी सांगतोय म्हणलं तुम्हाला.
हा, मग काय म्हणले?
नाही नाही बरं बघूया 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 म्हणते.
हा, बाबांना नाराज अंगावर घेऊ नका त्या संजय काकासाठी म्हणा, एवढंच बोल.
हो हो चालतं चालतं.